नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK Wali Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. कोणता आजार डब्ल्यू एच ओच्या अनुसार भारतातून पूर्णपणे नष्ट झालेला आहे? ऑप्शन आहे ए क्षयरोग, बी देवी म्हणजेच smallpox, C polio, D dengue. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी देवी स्मॉलपॉक्स. देवी हा आजार डब्ल्यू एच ओच्या अनुसार भारतातून पूर्णपणे नष्ट झालेला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. कोणत्या लसीमध्ये एच आय बी म्हणजे काय असते? ऑप्शन आहे A H I N I, B Haemophilus influenza type B, C hepatitis B, D human insulin booster. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Haemophilus influenza type B. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन. लसीकरण दिनांक कुठे नोंदवतात? ऑप्शन आहे ए हॉस्पिटलच्या भिंतीवर, बी लसीकरण कार्डवर, सी डॉक्टरच्या वहीत, डी आधार कार्डवर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लसीकरण कार्डवर. लसीकरण दिनांक लसीकरण कार्डवर नोंदवतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार. बी सी जी लस देताना इंजेक्शन कोणत्या मार्गाने दिला जातो? ऑप्शन आहे ए स्नायूमार्गे, बी रक्तामार्गे, सी त्वचेमार्गे, डी श्वसनमार्गे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी त्वचेमार्गे. बी सी जी लस देताना इंजेक्शन त्वचेमार्गे दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. कोणता दिवस लसीकरणासाठी खास मानला जातो? ऑप्शन आहे ए गुरुवार, बी बुधवार, सी रविवार, डी सोमवार.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बुधवार. बुधवार हा दिवस लसीकरणासाठी खास मानला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. लसीकरणात वापरण्यात येणाऱ्या कोल्ड बॉक्सचा उपयोग काय आहे? ऑप्शन आहे ए लस तापवण्यासाठी, बी लस सुरक्षित ठेवण्यासाठी, सी लस गोठवण्यासाठी, डी लस मिसळण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लस सुरक्षित ठेवण्यासाठी. लसीकरणात वापरण्यात येणाऱ्या कोल्ड बॉक्सचा उपयोग लस सुरक्षित ठेवण्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. डी पी टी लसीचा दुसरा डोस किती आठवड्यात दिला जातो? ऑप्शन आहे ए जन्मतः, बी सहा आठवडे, सी दहा आठवडे, डी चौदा आठवडे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दहा आठवडे. डी पी टी लसीचा दुसरा डोस दहा आठवड्यात दिला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. पोलिओमुळे कोणता अवयव बाधित होतो? ऑप्शन आहे ए डोळा, बी फुफ्फुसे, सी स्नायू व मज्जासंस्था, डी मूत्रपिंड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्नायू व मज्जासंस्था. पोलिओमुळे स्नायू व मज्जासंस्था हे अवयव बाधित होतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. कोणती लस नऊ महिने व सोळा ते चोवीस महिन्यांना दिली जाते? ऑप्शन आहे A D P T, B M R म्हणजेच measles rubella, C O P V, D pentavalent. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B M R. M R ही लस नऊ महिने व सोळा ते चोवीस महिन्यांना दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. डी पी टी लसीतील पी म्हणजे काय? ऑप्शन आहे ए पर्ट्युसिस म्हणजेच कुकर खोकला, B P pneumonia, C pox, D paracetamol. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पर्ट्युसिस कुकर खोकला. डी पी टी लसीतील पी म्हणजे पर्ट्युसिस होय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा.
कोणती लस मुलींच्या गर्भाशयाच्या कर्करोगापासून संरक्षण करते? ऑप्शन आहे A M M R, B B C G, C H P V, D D P T. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C H P V. H P V ही लस मुलींच्या गर्भाशयाच्या कर्करोगापासून संरक्षण करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. एम आर लस कोणत्या वयोगटातील मुलांना दिली जाते? ऑप्शन आहे ए झिरो ते सहा महिने, बी नऊ महिने ते पंधरा वर्षे, सी पाच ते दहा वर्षे, डी फक्त एक वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नऊ महिने ते पंधरा वर्ष. एम आर लस नऊ महिने ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलांना दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. पोलिओ हा कोणत्या प्रकारचा विषाणू आहे? ऑप्शन आहे A R N A virus, B D N A virus, C fungal infection, D bacterial infection. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A R N A virus. Polio हा आर एन ए व्हायरस या प्रकारचा विषाणू आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. कोणत्या लसीचा डोस बूस्टर डोस म्हणून दिला जातो? ऑप्शन आहे A T T, B O P V, C D P T, D B C G. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C D P T. D P T या लसीचा डोस बूस्टर डोस म्हणून दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्रॅम कधी सुरू झाले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे ऐंशी, बी एकोणीसशे पंच्याऐंशी, सी एकोणीसशे नव्वद, डी एकोणीसशे पंच्याण्णव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याऐंशी. युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्रॅम एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सोळा. कोणती लस फक्त महिलांसाठी आहे आणि गरोदर अवस्थेत दिली जाते? ऑप्शन आहे A M M R, B H P V, C T T, D O P V. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C T T. T T ही लस फक्त महिलांसाठी आहे आणि गरोदर अवस्थेत दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा.
लसीकरण करताना बाळ रडत असेल तर काय करावे? ऑप्शन आहे ए लस थांबवावी, बी रडू द्यावे, सी शांत करून मग लस द्यावी, डी दुसऱ्या दिवशी लस द्यावी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शांत करून मग लस द्यावी. लसीकरण करताना बाळ रडत असेल तर शांत करून मग लस द्यावी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठरा. कोणती लस फक्त तोंडाने दिली जाते? ऑप्शन आहे A O P V, B B C G, C T T, D M R. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A O P V. O P V ही लस फक्त तोंडाने दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. कोणत्या वयोगटात सर्वात जास्त लसी दिल्या जातात? ऑप्शन आहे ए झिरो ते एक वर्ष, बी दोन ते पाच वर्ष, सी पाच ते दहा वर्ष, डी दहा ते पंधरा वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए झिरो ते एक वर्ष. झिरो ते एक वर्ष वयोगटात सर्वात जास्त लसी दिल्या जातात. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. नियमित लसीकरणासाठी सर्वात मोठा अडथळा कोणता असतो? ऑप्शन आहे ए लसींचा अभाव, बी लोकांचा गैरसमज, सी आरोग्य कर्मचारी, डी हॉस्पिटल. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोकांचा गैरसमज. नियमित लसीकरणासाठी सर्वात मोठा अडथळा म्हणजे लोकांचा गैरसमज हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. ओ पी व्ही आणि I P व्हीमध्ये फरक काय आहे? ऑप्शन आहे ए एक थेंबाने एक सुईने, बी एक गरम एक थंड, सी दोन्ही सुईने, डी दोन्ही थेंबाने. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एक थेंबाने एक सुईने. ओ पी व्ही आणि I P व्हीमध्ये इतकाच फरक आहे की एक थेंबाने दिली जाते आणि एक सुईने दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. आर सी एच कार्यक्रमाचा संबंध कोणत्या बाबतीत आहे? ऑप्शन आहे ए लसीकरण, बी बाल आणि मातृ आरोग्य, सी शिक्षण, डी कृषी.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बाल आणि मातृ आरोग्य. आर सी एच कार्यक्रमाचा संबंध बाल आणि मातृ आरोग्य या बाबतीत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. टी बी म्हणजे कोणता आजार आहे? ऑप्शन आहे ए टायफॉईड, बी टिटॅनस, सी क्षयरोग, डी कावीळ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, क्षयरोग. टी बी म्हणजे क्षयरोग हा आजार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. जन्मतः बाळाला दिल्या जाणाऱ्या तीन लसी कोणत्या आहेत? ऑप्शन आहे A T T, D P T, O P V, B B C G, O P V, hepatitis B, C M R, T T, O P V, D D P T, M M R, T T. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, B C G, O P V, hepatitis B. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पंचवीस. लसीकरण दर वाढवण्यासाठी कोणत्या प्रकारची जनजागृती महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे ए व्हॉट्सॲप मेसेज, बी सोशल मीडियावर फोटो, सी घरोघरी जाऊन माहिती देणे, डी टी व्हीवरील जाहिरात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, घरोघरी जाऊन माहिती देणे.
लसीकरण दर वाढवण्यासाठी घरोघरी जाऊन माहिती देणे या प्रकारची जनजागृती करणे महत्त्वाचे आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेपर्यंत तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.